यानंतरची बातमी अमरावतीमधून. अमरावती शहरामध्ये बॉम्ब असल्याची अफवाच असल्याचं आता समोर आलं. एका फोनमुळे पोलिसांची धावपळ सुरू झाली. पोलिसांनी शोधाशोध केली असता काही सापडलं नसल्याचं सुद्धा समोर आलं. नागरिकांनी न घाबरून न जाण्याचं आवाहन सुद्धा केलेलं होतं. अमरावती शहरातील प्रभात टॉकीज परिसरामध्ये बॉम्ब आहे असा एक निनामी फोन अमरावती शहर कंट्रोल रूमला आलेला होता. त्यामुळे पोलीस सतर्क झाले होते.
3:30 वाजेच्या सुमारास डायल 112 कंट्रोल रूम अमरावती शहर या ठिकाणी एक कॉल प्राप्त झाला. त्यामध्ये सरोज टॉकीज या ठिकाणी बॉम्ब असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस स्टेशन कोतवालीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्टाफ, बॉम्ब शोधक व नाशक पथक, डॉग स्क्वॉड हे सर्व त्या ठिकाणी रवाना झाले. RCP सुद्धा रवाना झाली. सर्व ठिकाणी शोध घेतला, काही मिळून आलं नाही. कॉलरलाही कॉल करण्याचा प्रयत्न केला, त्याचा मोबाईल स्विच ऑफ आला, त्याचाही आम्ही शोध घेत आहोत. सध्या त्या ठिकाणी शांतता आहे. पुढील कार्यवाही सुरू आहे.